अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एक दिवसीय स्वामी चरित्र पारायण कसं करावं, त्याच्या नियम अटी, संकल्प सगळी माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बऱ्याच जणांना स्वामी चरित्र पारायण एकवीस, अकरा, सात, पाच किंवा एकशे आठ पारायण करणं होत नाही किंवा त्यांना कामाविषयी कामाअभावी त्यांना शक्य नसतं. तर अशा लोकांची इच्छा असेल सेवा करण्याची तर एक दिवसीय पारायण तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा. स्वामींना फक्त तुमची सेवा असते, तुम्ही कशी करता, काय करता किंवा किती प्रमाणात करता त्याच्यावरून स्वामींना घेणं देणं नसतं. फक्त ती सेवा तुमची प्रामाणिकपणाने केलेली असावी. तर बघा, तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी सेवा करू शकता. तर सेवा करते वेळेस तुम्ही गुरुवारी करू शकता किंवा तुम्हाला आता स्वामी जयंतीनिमित्त सेवा करायची आहे तर तुम्ही स्वामी जयंतीच्या दिवशी एक दिवसीय स्वामी चरित्र पारायण अशा पद्धतीने करू शकता. तर कसं करायचं, सर्वप्रथम तुम्हाला स्वामींचा फोटो मूर्ती तुमच्या घरामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ पाहिजे. तुम्हाला पूजा करते वेळेस तुम्हाला महिला असतील पुरुष असतील तर तुम्हाला त्या दिवशी न खाता पिता सेवा करायची आहे. बऱ्याचशा महिलांना खूप असे प्रश्न असतात की घरी नॉनव्हेज खातात मग सेवा करावी का? मला जर तुम्ही तर खात नाही ना किंवा तुम्ही खाल्लेलं नाही आहे ना, फक्त सेवा करते वेळेस ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्ही घरामध्ये खाऊ नका आणि कोणाला आणायला पण लावू नका. एक दिवसाचं, फक्त एकच दिवसाचा प्रश्न आहे. आणि एखादा दिवस असा असतो ना की आपल्या घरामध्ये ह्या दिवशी पाळल्याच जातं किंवा आणत नाही आहे, तर त्या दिवशी तुम्ही सेवा करा. असा दिवस बघून तुम्ही सेवा सेवा करा. ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी खाऊ नका आणि करू पण नका. आपण पारायण करायचं आहे एकच दिवसाचं, त्यासाठी हे थोडासा नियम आपल्याला पाळावाच लागेल. तर पारायण करायचं तर आपण मा स्वामींचा फोटो मूर्ती लागेल, स्वामी चरित्र ग्रंथ लागेल. त्याच्यानंतर आता तुम्ही पारायणाला बसणार आहात तर सकाळी उठून आपण आपलं स्वतःचं आवरून देवपूजा वगैरे करून स्वामींची फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा, खाली पाट घ्यायचा, खाली एक स्वस्तिक काढायचं, पाट घ्यायचा, त्याच्यावर पिवळ्या कलरचे वस्त्र टाकायचं, स्वामींचा फोटो मूर्ती असेल तिथं मो फोटो मूर्ती ठेवायची. त्याच्यानंतर स्वामींना आवडणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या त्यांना अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायचे यथाशक्ती. आपण एक दिवसीय पारायण करणार आहोत त्यासाठी आपल्याला ही पूजा मांडायची आहे. एकवीस दिवसाचं, एकशे आठ दिवसाचं किंवा अकरा सात दिवसाचं करायचं आहे तर ह्या पा ह्या पूजा मांडायची गरज नसते, पण फक्त तुम्हाला एकच दिवसाचं पारायण करायचं आहे, त्याच्यामुळे ही पंचोपचार पूजा तुम्हाला स्वामींची करावी लागते, पूजा मांडावी लागते.
तर पारायण मांडल्या सॉरी पूजा मांडायची. पूजेमध्ये फोटो मूर्ती ठेवायची. त्याच्यानंतर स्वामींच्या शेजारी शंख असेल तुमच्या घरामध्ये शंख ठेवा, घंटी ठेवा, एक विड्याचं जोडपान घ्यायचं, त्याच्यावर गणपतीचं प्रतीक म्हणून एक लाल सुपारी ठेवायची. त्या सुपारीची सुद्धा अभिषेक करून व्यवस्थित पुसून तिथे ती स्वामींच्या फोटो मूर्तीपुढे ठेवायची. पानाचा जो देठ आहे ते स्वामींकडे करायचा, अशी ठेवायचं ते पान, त्याच्यावर खाली थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावर सुपारी ठेवा. त्याच्यानंतर प्रसाद केळी महाराजांना ठेवायच्या किंवा काही फळं असतील घरामध्ये फ्रूट ते ठेवा. त्याच्यानंतर दिवा लावा, अगरबत्ती लावा. त्याच्यानंतर स्वामी चरित्र ग्रंथ समोर पाटावर ठेवायचा आणि एक माळ तुम्हाला लागणार आहे जपासाठी. त्याच्यानंतर गोडामध्ये आपण जेव्हा पूजा मांडतो तेव्हा गोडामध्ये साखर, खडीसाखर असं काहीतरी ठेवा. त्याच्यामध्ये तुळशीचं पान ठेवा. महाराजांना तुळशीचं पान वगैरे ठेवून ते तो नैवेद्य दाखवायचा. आता ही पंचोपचार पूजा मांडणं झाल्यावर त्याच्यानंतर तुम्ही स्वतः आसन खाली बसायला घ्यायचं. महिला असतील तर साडी, हातात बांगड्या, कपाळाला कुंकू असं पण पूजेमध्ये पूजेला बसायचं. कारण एकच दिवसाचं आपण पारायण करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. तर हे सगळं झाल्यावर सेवेला सुरुवात करायची. दिवसभरातून कधीही सेवा करू शकता, फक्त खाऊन पिऊन करू नका. बा दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेत पण करायची नाही आहे. तर ही पूर्ण सेवा सगळी पूजा वगैरे मांडून झाल्यावर संकल्प करायचा. स्वामींच्या पूजेमध्ये एक नारळ पण ठेवायला विसरू नका. एक नारळ ठेवा, बाहेरून आणतो ना नारळ आपण, ते स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं, नंतर पूजेमध्ये ते ठेवायचं. नारळाचा जो देठ आहे ते स्वामींकडे करायचा, असं ते नारळ ठेवायचं. पंचोपचार पूजा झा मांडणं झाली पंचोपचार पूजा मांडणं झाली की काय करायचं, संकल्प करायचा. खाली डिश घ्यायची, हातावर पाणी, फुलं, अक्षदा, आपला जो काही संकल्प आहे तो संकल्प तिथे करायचा की स्वामींना सांगायचं की मी आज आपलं पूर्ण नाव घ्यायचं, आपलं गोत्र बोलायचं, त्याच्यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात, माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, असा तिथे संकल्प करायचा. त्या तामणामध्ये ते पाणी सोडायचं, ते पाणी तुळस सोडून कोणत्याही इतर झाडाला टाकून द्यायचं. संकल्प सोडणं झाला की तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची. ग्रंथ ठेवण्यासाठी समोर पाट वगैरे घ्या, मांडीवर घेऊन ग्रंथ वाचू नका. त्याच्यानंतर आपण जेव्हा पारायण करतो, श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत, पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही एक दिवसाचं पारायण करता त्यासाठी सांगते की एकाच बैठकीत वाचायचा प्रयत्न करा. पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे. जर तहान वगैरे लागली, आता कारण उन्हाळा आहे, साहजिक आहे तहान लागू शकते, तर खा शेजारी आपल्या पाणी वगैरे घेऊन बसायचं. होईपर्यंत कोणाला बोलायचं नाही. पारायणाला सुरुवात करतो तर कशी करायची, स्वामी स्तवन एक वेळेस घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची संकल्प केल्यावर. त्याच्यानंतर एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे, एका बैठकीत वाचायचा प्रयत्न करा, कारण एक दिवसाचं आपलं हे पारायण आहे, त्यासाठी एकाच बैठकीत सहसा वाचा. त्याच्यानंतर पूर्ण पारायण वाचणं झाल्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जप हा करायचा. अकरा वेळेस तारक मंत्र पण म्हणायचा. म्हणजे ह्या सगळ्या सेवा तुम्हाला त्याच दिवशी घ्यायच्या आहेत आणि त्याच वेळेस घ्यायच्या आहेत. पूर्ण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतचं पारायण आणि स्वामींची ही सेवा नक अत्यंत प्रभावी आहेत आणि एक दिवसाचं पारायण तुमचं आहे तर याच पद्धतीनं तुम्ही पारायण करा. स्वामी जयंतीच्या दिवशी पण तुम्ही हे पारायण अशी पंचोपचार पूजा करून स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून तुम्ही पारायण करू शकता. पारायण वगैरे पूर्ण झाल्यावर तुम्ही घरात जो काही स्वयंपाक केलेला आहे तो स्वयंपाक तुम्ही महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्याच्यामध्ये फक्त गोड पदार्थ काहीतरी ठेवायचा. इतर वेळेस महाराजांना कांदा लसूण सगळं चालतं, फक्त आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस फक्त कांदा लसूण खायचा नसतो. इतर वेळेस सगळं चालतं, कोणतेही नियम अटी नाही. आपण जे खातो ते स्वामींना आपण द्यायचं असतं. त्यासाठी असं हे एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतचं पारायण तुम्ही नक्की करा. ज्यांना इतर सेवा करणं शक्य नाही आहे त्यांनी एक दिवसाचं अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.